Shirdi येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना एअरगनचा धाक दाखवून लुटणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं जेरबंद करत या टोळीकडून अहिल्यानगर, घोटी, वैजापूर या ठिकाणच्या 4 दरोड्यांचे गुन्हे उघडकीस आणून 7 आरोपींकडून 9,64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या बातमीची हकीकत अशी की 16 फेब्रुवारी 2025ला फिर्यादी मोहित महेश पाटील, वय वर्ष 25, राहणार दिंडोली, तालुका चौरियासी, जिल्हा सुरत, गुजरात या कारनं प्रवास करत असताना अज्ञात आरोपितांनी इर्टिका कारला फिर्यादीला अडवून त्यांना गन आणि गुप्ती आणि कोयत्याचा धाक दाखवून फिर्यादीकडून सोन्याचे दागिने आणि मोबाईल असा मुद्देमाल जबरीनं चोरून नेला होता. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 40/2025, BNS कलम 310(2), 126(2), 352, 351, आर्म ॲक्ट 325, 425 प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल होता. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी घडलेल्या दरोड्याच्या गुन्ह्यांची माहिती प्राप्त होताच स्थानिक गुन्हा शाखेत कारवाई आरोपीला मुद्देमालासहित ताब्यात घेतलं.
शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रात्री पहाटे रस्त्यात अडवून त्यांना शस्त्रांचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैसे तसेच सोने लुटून नेण्याच्या घटनांमध्ये मागील 1-1.5 महिन्यामध्ये वाढ झालेली होती. गुन्ह्यात एर्टिगा वाहनाचा आरोपितांकडून वापर करण्यात आलेला होता. याबाबत कोपरगाव, संगमनेर तसेच नाशिक आणि संभाजीनगर ग्रामीण या विविध ठिकाणी गुन्हे दाखल झालेले होते. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि टीमने सर्व घटनास्थळाचे CCTV footage आणि इतर माहितीचे आधारे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राहुल शिंगाडे, सुयोग खंडीजोड, विजय जाधव याच्यासोबतच अजून 4 साथीदार म्हणजे एकूण 7 जणांचे टोळीला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले इर्टिगा वाहन, 2 एअरगन, 3 कोयते आणि 4 सोन्याच्या अंगठ्या असा ऐवज जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.